नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe Marathi तुमचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी साध्या पद्धतीने मसाला पुलाव कसा बनवायचा हे पाहणार आहोत. याची टेस्ट इतकी भन्नाट अशी लागते ना, आणि हा कढईमध्ये कसा बनवायचा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक रेसिपीमध्ये काय काय साहित्य लागते याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, तिथे जाऊन तुम्ही त्या गोष्टी बघू शकता. आणि तुम्हाला जर माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. पुलाव बनवण्यासाठी येथे सर्वप्रथम एका बाउलमध्ये एक कप बासमती तांदूळ घ्यायचा. आता या तांदळामध्ये पाणी घालायचे आणि हा तीन ते चार वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा. तांदूळ धुवून झाला की यामध्ये फ्रेश पाणी घालायचे आणि हा झाकण ठेवून अर्धा तास भिजत ठेवायचा. तांदूळ भिजवल्यामुळे काय होते ना, जी तांदळाची लांबी आहे ना ती दुप्पट होते, त्यामुळे तांदूळ भिजवणे इथे गरजेचे आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. आता यामध्ये जिरे घालून घेऊ. जिरे व्यवस्थित फुलले, दोन ते तीन विलायची, तीन चार काळी मिरी, तीन चार लवंगा, दालचिनीचा तुकडा आणि दोन ते तीन तमालपत्र. इथे मी कांदा स्लाइस करून घेतला आहे, तो घालून घेऊ. कांदा पूर्णपणे लाल नाही करायचा आपल्याला, फक्त तो दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊ. इथे टोमॅटो पण मी स्लाइस करून घेतले आहे, ते घालून घेऊ. आणि टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी मीठ घालून घेऊ. आपल्याला हे फक्त दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे आहे. अद्रक लसूणमधला फक्त कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. हे सर्व व्यवस्थित असे परतून झाले की यामध्ये सुके मसाले घालून घेऊ. एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा हळद, एक चमचा बिर्याणी मसाला, तुम्ही याऐवजी गरम मसाला घालू शकता, एक चमचा लाल तिखट. आता हे सर्व व्यवस्थित असे एकजीव करून घेऊ. इथे कांदा, टोमॅटो आणि मसाले व्यवस्थित असे परतून झालेले आहेत. आता यामध्ये भाज्या घालून घेऊ. इथे मी मीडियम साईजचा बटाटा कट करून घेतला आहे, तो घालून घेऊ. गाजराचे तुकडे, बीन्स आणि इथे मी ताजा मटार घेतला आहे, तो घालून घेऊ. आता हे आपल्याला जास्त वेळ परतायचे नाही, फक्त पूर्ण भाज्यांना मसाला कोट होईल इथपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचे आहे.
इथे मस्तपैकी सर्व भाज्यांना व्यवस्थित असा मसाला कोट झालेला आहे. आता यामध्ये तांदूळ घालून घेऊ. मी तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता त्याची लांबी आहे ना ती डबल झाली आहे. आता तांदूळ घालून झाले की हे सर्व व्यवस्थित असे एकजीव करून घेऊ. आता हे सर्व व्यवस्थित असे एकजीव झालेले आहे. आता यामध्ये पाणी घालून घेऊ. इथे मी एक कप तांदळासाठी दीड कप पाणी असे प्रमाण घेतले आहे आणि हे अगदी योग्य प्रमाण आहे. ज्यावेळेस आपण तांदूळ भिजत घातला होता ना त्यामध्ये बरेचसे पाणी तांदळाने सोक केले असते, त्यामुळे इथे जास्त पाणी वापरायचे नाही, नाहीतर काय होते ना भात चिकट होतो. आता यामध्ये काजूचे काप घालून घेऊ. हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे एकजीव करून घेऊ. हे सर्व व्यवस्थित असे एकजीव झाले की यामध्ये दोन चमचे तूप घालून घेऊ. पुलाव, मसाला भात अथवा बिर्याणी यामध्ये जर तूप टाकले ना त्या तुपाची टेस्ट पण खूप छान उतरते आणि त्याला टेक्स्चर पण खूप छान येते. आता यावरती झाकण ठेवायचे आणि हाय हीटवर आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता याला व्यवस्थित अशी दणकून उकळी आली आहे. आता गॅस लो हीटवर करायचा आणि वीस मिनिट आपल्याला हा पुलाव व्यवस्थित असा स्टीम करून घ्यायचा आहे. पुलाव शिजला ओळखायचे कसे? जे बबल्स असतात ना वरच्या साईडला व्यवस्थित असे सेटल होतात, त्यावेळेस ओळखायचे की पुलाव शिजला आहे. वीस मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता वरच्या साईडला व्यवस्थित असे बबल्स सेटल झाले आहेत, याचा अर्थ पुलाव शिजला आहे. वा, याचा कलर तर किती सुरेख आला आहे. आता पुलाव गरम आहे तोपर्यंतच आपल्याला अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना अगदी या पद्धतीने. जर आपण असा मोकळा नाही करून घेतला ना तर काय होतं ना तांदूळ एकमेकाला चिटकले जातात, त्यामुळे ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने आपला पुलाव बनवून तयार आहे. हा खायला तर इतका टेस्टी लागतो ना आणि पाहता क्षणी खाऊ वाटणारी ही आजची रेसिपी आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेऊ. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. आणि subscribe बटनच्या साईडला जे बेल आयकॉनचा सिम्बॉल असतो ना त्याच्यावरती पण क्लिक करा, म्हणजे मी ज्या नवनवीन रेसिपी पोस्ट करते त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी माझी मिस नाही करणार. तुम्ही माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.